नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वंचित बहुजन आघाडीचा विजय, वंचित बहुजन आघाडीचा विजय. बाळासाहेब आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ. बाळासाहेब आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ.
मगरे साहेब इकडे बघा.
यानंतर जावेद शहानूर पटेल, उपाध्यक्ष एकतानगर हर्सुल यांचा सत्कार
इकडे बघा मगरे साहेब.
सत्कार करावा. याला स्टेपला मारून ठेवा बरं का, एकदा तुम्हाला पूर्ण कमिटी पाहिजे.
ओके.
यानंतर श्रीनाथ पवार. यानंतर
पटापट होत आहे.
कैलास भाऊ गंगावणे.
सर एक मिनिट.
प्रभाकर देवमन बकले, वंचित बहुजन आघाडी औरंगाबाद जिल्हाध्यक्ष.
चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा कार्यकारिणीसाठी औरंगाबाद या ठिकाणी नवा नव्याने मुलाखती घेण्यात आल्या होत्या. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने आज औरंगाबाद जिल्ह्याला पुनर्गठित कार्यकारिणी ह्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. त्या कार्यकारिणीमध्ये माझी व माझ्यासोबत असणारे माझे जुने सहकारी आमची ह्या ठिकाणी फेरनिवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ह्या कार्यकारिणीमध्ये एकूण नवीन दहा जणांचा पदाधिकारी म्हणून ह्या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. आज औरंगाबाद विश्रामगृह या ठिकाणी नवनिर्वाचित जिल्हा पदाधिकारी यांचा नियुक्तीपत्र देऊन सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित जिल्ह्याचे युवकांचे अध्यक्ष सतीश भाऊ गायकवाड, युवकांचे शहर अध्यक्ष संदीप भाऊ जाधव या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे व वंचित बहुजन आघाडीची भूमिका ह्या जिल्ह्यातील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सर्वजण करणार आहोत. आणि येणाऱ्या लोकसभा असतील, विधानसभा असतील, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असेल, या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीनिशी त्या निवडणुका लढणार आहे.